नमस्कार, माझे नाव साधना केशवराव खुडे. माझ्या शाळेचे नाव भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी प्राथमिक व माध्यमिक शाळा बोरगव्हाण, वर्ग सातवा. माझ्या गीताचे नाव आहे माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरून वासराले. फना काट्या याचा याला माय जाई राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवनी. इचू काट्या इचू काट्या इचू काट्या लेबी तिचा माजत नसे पाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरून वासराले. सुट्टीमधी जवा मी येत होतो घरी, उसन पासन आणून खाऊ घाले नाना परी. करू नको करू नको करू नको घाई म्हणे पोट भर खाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरून वासराले. बाप महा रोज लावे मायेच्या माग टुमन, बास झालं शिक्षण याच घेऊ द्या हाती रुमन. शिकून शानी शिकून शानी शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरून वासराले. माया म्हणे तुम्हाला माया गयाची हाय आन, भलत सालत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येत भरून येत भरून येत डोळ्यात तिच्या तापी पूर्णा माय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरून वासराले. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, सांग म्हणे राजा कवा दिसेल तुझी राणी. या डोळ्यानं या डोळ्यानं या डोळ्यानं पाहिन रे मी दुधावरची साय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरून वासराले. म्हणून वाटते मला तुई भरा भराव सुखान ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. अन धरावे अन धरावे अन धरावे घट्ट तुझे पाय, तवा मले पायामधी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. धन्यवाद.